उत्तर महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील akole तालुक्यातील कळस कृषी प्रदर्शन व मुख्य आयोजक सागर वाकचौरे यांचं नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी पावसाळी अधिवेशनात विशेष कौतुक केलं. आमदार सत्यजित तांबे कळस कृषी प्रदर्शनाचं कौतुक करताना म्हणाले की akole तालुक्यात कळस कृषी प्रदर्शन नावानं एक कृषी प्रदर्शन आमचे मित्र सागर वाकचौरे आणि त्यांचे सर्व सहकारी भरवतात. ही सर्व शेतकऱ्यांची मुलं आहेत, ते एकत्र येतात आणि वर्षातून एकदा कृषी प्रदर्शन भरवतात. लाखो शेतकरी अकोलेसारख्या आदिवासी तालुक्यात येतात आणि त्या प्रदर्शनाचा फायदा घेतात. कळस प्रदर्शनाचं एक नवीन वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी डेमो प्लॉट तयार करण्याचं काम चालू केलंय आणि प्रत्यक्षात आधुनिक यशस्वी शेती करून दाखवण्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवल्यामुळं त्यांना लाखो शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळतोय. मला असं वाटतंय की अशा तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनानं पुढं आलं पाहिजे. त्यांना फार तुटपुंजी मदत आपण देतो. जर मोठी मदत देऊ शकलो आणि असं प्रदर्शन जर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण अशा वेगवेगळ्या भागात झालं तर निश्चितपणे तिथल्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी मदत होईल, असं आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय. गेल्या अनेक वर्षांपासून कळस कृषी प्रदर्शन दुर्गम भागात सुरू असून आज आमदार सत्यजित तांबे यांनी अधिवेशनात पहिल्यांदा आवाज उठवल्यानं प्रदर्शनाचे मुख्य आयोजक सागर वाकचौरे आणि इतर सदस्यांनी आनंद व्यक्त केलाय. पुढच्या वर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीस रोजी भरणाऱ्या कळस कृषी प्रदर्शनाची आतापासूनच जोरदार तयारी सुरू असून यंदाचं प्रदर्शन हे वेगळ्या उंचीचं असेल, असं सागर वाकचौरे यांनी akole timesशी बोलताना सांगितलंय.
तरुण अ, मुलं मी पाहतो आहे की जे वेगवेगळ्या भागामध्ये अ, कृषी प्रदर्शनांच्या माध्यमातून शेतकऱ्याबरोबर पोहोचण्याचं काम करतात. आमच्या नगर जिल्ह्यामधल्या akole तालुक्यामध्ये कळस कृषी प्रदर्शन नावाने एक कृषी प्रदर्शन आमचे सागर वाकचौरे आणि त्यांचे सर्व सहकारी मिळून घेतात. फक्त शेतकऱ्याचे मुलं आहेत, एकत्र येतात आणि वर्षातून एकदा ते अशा पद्धतीचं कृषी प्रदर्शन घेतात की लाखो शेतकरी त्या ठिकाणी अकोलेसारख्या आदिवासी तालुक्यामध्ये येतात आणि त्या प्रदर्शनाचा फायदा घेतात. त्यांनी त्या प्रदर्शनामध्ये एक नवीन वैशिष्ट्य असं केलं की सॅम्पल प्लॉट तयार करण्याचं, डेमो प्लॉट तयार करण्याचं काम चालू केलं आणि प्रत्यक्षात शेती करून दाखवण्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवल्यामुळं त्याला लाखो शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळतोय. मला असं वाटतं की अशा तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनाने काहीतरी पुढं आलं पाहिजे. त्यांना फार तुटपुंजी मदत खरं तर आपण देतो, परंतु जर मोठी मदत देऊ शकलो आणि असे प्रदर्शनं जर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण अशा वेगवेगळ्या भागामध्ये जर झाले तर निश्चितपणे तिथल्या शेतकऱ्याला देखील प्रोत्साहन मिळण्यास मला वाटतं मदत होईल.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian thali.